नमस्कार मंडळी, आजचा दिवस आपला नव्हता, कारण की बकासूर आणि सर्जाचा सेमीला पराभव झाला आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जाचा सेमीला पराभव का झाला? तर निव्वळ गाडी फॉल झाल्यामुळे बकासूर आणि सर्जाचा सेमीला पराभव झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, बकासूरच्या नावावर अनेक विक्रम आहेत. तो या क्षेत्रातील देव आहे, त्याचे विक्रम कोणीच मोडू शकणार नाही, असा त्याने विक्रम करून ठेवला आहे. एका हारने त्याचं अस्तित्व संपत नाही आणि कधी संपणारही नाही. जे काही स्वप्न होतं ते याच मैदानात, माळशिरस हिंद केसरी मैदानात बकासूरने स्वप्न पूर्ण केलं आहे आणि एकादशम हिंद केसरी झालेला आहे. तर आपला बकासूर पुन्हा कमबॅक करताना नक्कीच दिसेल. आणि मित्रांनो, खचून जाऊ नका, बकासूर आपला डबल सप्त हिंद केसरी होणार म्हणजे होणारच. आणि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की उद्या आदतला बकासूर पळणार आहे का? तर मित्रांनो, उद्या बकासूर आपल्याला आदतच्या मैदानात नक्कीच दिसेल. त्याचा पायरा होता कंदूरचा राजा. तर मित्रांनो, कंदूरच्या राजाच्या पायाला लागलं आहे, त्यामुळे कंदूरचा राजा उद्या पळणार नाही, परंतु आपला बकासूर उद्या नक्कीच पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा कोण आहे हे सांगता येणार नाही, कारण कंदूरचा राजा दुखापत झाला आहे, त्यामुळे पायरा चेंज झाला आहे. तर बकासूरचा पायरा ते आपल्याला उद्याच मैदानात आल्यावर दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.